आपला दिवस उन्हात जावो, आपल्याला गरम पाणी प्यायला मिळो, हे <laughs> आम्ही करू प्रार्थना. <laughs> जस्ट कॉमेडी हा. पक्ष्यांचा आवाज. कोणता पक्षी ओरडतोय? ओय गावाकडल्यानो, एखाद्या आहेत का गावाकडले लाईव्ह बघणारे? ये समोर का झाड कोणतं झाड है? ये कॅमेराच्या वर के वो झाड कौन का है? वो ज्याच्या झाडाखाली मी बसा है. आणि यह पक्षी कौन से है? वो ओरडते हैं ना काव काव करके, उसको क्या बोलते हैं? देवा तुझ्या गाभाऱ्याला उंबराच नाही, सांग कुठं शोधू तुला, कळनाच काही. कोणतं झाड आहे सांगा बरं? हे झाड कोणतं आहे? जो समोर आहे दिसतोय तो झाड कोणता आहे? हे झाड कोणचं आहे? जो पण या झाडाला ओळखणार त्याला आपण देणार एक विशेष असं गिफ्ट, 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 सरप्राईज देणार आपण, सरप्राईज. झालं काय मग दुपारचं जेवण फिवण घेतलं का करून? एव्हरीबडी इकडे बसे हे सगळे इकडे मग ग्यारे ग्यारे क्या आहे? पहिलं खूप मस्त दुपार अशी वेळ झाली का गॅरगॅरवाले यायचे. आम्ही गावाकडली माणसं, आम्ही गॅरगॅरच म्हणत असतो बरं का. तुम्ही म्हणत असताल आईस्क्रीम वगैरे, आम्ही ग्यारे गार म्हणतोय. कसं ओरडत ग्यारे ग्यार, लाल भडक लाल भडक ग्यारे ग्यार. एवढं आवडायचं ना ते. ते हातानं घासून देतात बघा गोळा करून. ते आता तसाच असतोय, पण त्यात काय काय लय ऍड करतात, खटान मिटान कुठं काय कुठं काय. पण पहिलं नुसतं असं ते सायकलवरती यायची माणसं गॅरे गार गॅरे गार करीत, आणि ते 5 रुपयाला 2 रुपयाला गोळा द्यायचे घासून, रुपयाला रुपये 2 रुपये छोटे छोटे गोळे बांधायचे, त्यावरती कलर टाकायचे, एवढं मस्त लागायचे ना, एकदम छान असे. हॅलो सागर दादा, welcome. Sagar welcome, welcome दादा. जेवलास काय, कसा आहेस?
एवढे मस्त टेस्ट लागायची ना ते गॅरे गॅरची. आता शिंदे मामा कुल्फी कशी फॉर्ममध्ये आहे. शिंदे मामा कुल्फी मस्त लागते चव त्याची पण. तसेच ते असायचं ते गोळा, बर्फाचा गोळा बनतात त्याला. ते आणखीन म्हणलं तर कांड्या पण यायच्या रुपयाला कांडी. हा, रुपयाला दोन देखील कांड्या खाल्लो मी, आटाण्याची कांडी. खर तर कुणी कुणी आटानं चारानं चालू असताना कोण कोण खाल्लंय दुकानात जाऊ जाऊन. 5 रुपये असले का जवळ, अख्खा दिवस काय गॅर गॅरवाला किती पण दा येऊ द्या, खाया मिळायचं. आजकाल 5 रुपये मध्ये एक आईस्क्रीम सुद्धा देत नाहीत. दहावालेच येतात सध्याला तर. पहिले दिवस लई भारी होते, लई भारी, लई भारी. आणि अजून असलं काही नसेल की मग ते रसनाची पुडी असायची रुपयावाली, ते आणायचं, त्यात साखर वगैरे टाकून ते मिक्स करायचं, रसना बनवायची, मस्त लागायची रसना पुडी पण. खरं तर आता मिळते का नाही तेच माहीत नाही हं. कारण आता रसना पिऊन मला पण खूप दिवस झालेत. अविनाश पगारे व्लॉग्स, जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल महाराज, welcome, जय महाराष्ट्र. अविनाश दादा, जय मानव धर्म. कसे आहात? झालं काही जेवण? समोर कोणता पक्षी आहे अविनाश दादा? हे बघा, हा कोणता पक्षी आहे? सागर दादाला तर ओळखू आलाच नाही. <laughs> पक्षी पण टिके ना, तो जातोय उडून. त्यामुळं कोणाला समजूनच येत नाही की बाबा हा कोणता पक्षी आहे ते. अविनाश दादा, जेवण वगैरे केलं? कुठून आहेस दादा? अविनाश पगारे, नमस्कार. कधी कधी पैसे नसले का <clears throat> तर थोडीशी ज्वारी घ्यायची, थोडीशी, एक वाटीभर, एक आपला डब्बा असतोय बघा तसा डब्बा भर, त्यावरती देखील ते खूप सारे कांड्या देऊन जायचे गॅरेगॅरच्या. मी तर खूप खायचो असं. थोडीशी ज्वारी द्यायचं आणि ते खायचं. आणखीन म्हटलं तर ते बुड्डी के बाल म्हणतात बघा त्याला, बंबई मीटर, हां, बंबई मीटर म्हणत होतो आम्ही. ते पण खूप मस्त लागायचं. बंबाई मीटर ते केसांवरती पण द्यायचे बघा तसले. खूप मस्त टेस्ट लागायची त्याची पण. आता असल्या उन्हात लई गरम होत होतं, मला ते आठवलं, संपूर्ण आठवत होतं मला. तेच लाईवरती मुद्दा काढला बाबा आज.
तसं पण खूप दिवस झाले लाईव्हवरती नाही आहे. जरा वाटलं मला आज थोडा वेळ घ्यावा म्हणून आलोय. कमेंट येऊ द्या, कमेंट येऊ द्या. सागर दादा आहेस का गेलास? अविनाश दादा आहेस का गेलास? चला चला या, कमेंट करा. जे ज्याचं ज्याचे चॅनल आहेत का यूट्यूबचे, त्यांनी तर अवश्य कमेंट करा. तुमच्यासाठी एक सरप्राईज, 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 सरप्राईज. ज्याचं ज्याचं चॅनल आहे त्यांच्यासाठी खूप मस्त असा सरप्राईज. चॅनल ग्रो कसा करायचा ते सगळ्यांना आपण सांगणार आहे एक ट्रिक. आणि ज्याला शक्य होईल त्यांनी ते ट्रिक कराच. तुमचे बघा कसे पटापटा सबस्क्रायबर वाढतील. धडा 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 सबस्क्रायबर वाढणार. आता मी पण करणार ती ट्रिक. आयडिया हुडकायला, आयडिया खूप हुडकत असतो मी, पण त्या आयडियाचं मला त्या आयडिया तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचवायला वेळच नसतोय. चला बरं, येऊ द्या कमेंट. ज्याचं चॅनल आहे का त्यांनी कमेंट करा. काय सरप्राईज आहे आणि काय आयडिया आहे ते तुम्हाला सांगतो. जिंदगी की जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो. अविनाश दादा गेलास काय? कधी कधी तर मला माझ्या लाईफचं घोळ समजत नाही आहे. काय होतंय बाबा, सिस्टम बदलत जातात, नवनवीन अपडेट येत राहतात, त्यामुळं बदल होत असतोय त्या सेटिंग्सचा. त्या सेटिंग्सचा आपण जर वापर केलाच नसेल तर आपल्याला माहितीच होत नाही. जसं की आपल्याला आता पाण्यात उतरल्याशिवाय समजणार आहे का की बाबा पाणी किती खोल आहे? ते तसं आहे. आता मी पण नसतोय जास्त लाईव्हवरती, त्यामुळं समजूनच येत नाही बाबा काय आहे या सिस्टीममध्ये. तर झाड कोणी ओळखलंच नाही राव. खेड्यापाड्याकडलं एक पण जण लाईव्ह बघ ना काय कशाचं झाड आहे ते विचारतोय मी. मध्येच फोन आला. फोन एक खूप येतात मला मध्येच. <laughs> एवढं सोपं झाड ओळखू येईना. हम्म, हम्म. हम्म, हम्म. चला घ्या काळजी, मस्त राहा, आनंदी राहा. कुणी काय कमेंट केल्याच नाही तर कुणाला काय माहिती द्यायचीच नाही. उगच वेळ कशाला वाया घालवायचा, बरोबर आहे का नाही? जर समोरच्याला ते काय आहे ते जाणून घ्यायचंच नसेल तर आपला पेट्रोल कशाला जाळत बसायचा? हं?
आपलं कसं आहे माहीत आहे का, आपलं जसं रिअल असते ते सर्वांपर्यंत आपण तेच पोचवीत असतोय. लोकांसारखं नाही उगाच बडाचडाके काय पण म्हणायचं, काय पण उचलले जीबन लावली टाळायला, असं काही नसतोय प्रकार. जे योग्य आहे तेच माहिती आपण देत असतोय आपल्या चॅनलवरती. आणि कोण कोण व्हिडिओ बघते माझे कॉमेडी <coughs> व्हिडिओ, जरा कमेंट पण करत जावा कॉमेडी व्हिडिओ खाली.
हा, बोल की मावशी.
हं? चला मग, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदात राहा. माझे व्हिडिओ बघत जावा, कमेंट पण करत जावा. भेटूया मग परत एकदा कधीतरी नवीन एका वेळी, कारण आता काही कमेंट पण येईना, त्यामुळं आपण लाईव्ह बंद करून टाकूया.
विचारत नाव कधी?
तुम्ही बोलत काय कमेंटच करा. मला काय इंचे तर एवढे मेसेज येतात, लाईव्ह चालू कर, लाईव्ह चालू कर, लाईव्ह चालू कर. चालू केल्याच्या नंतर कुठं खपतेत काय माहीत.
द्या तरी दोनच गोष्ट बोलू द्या.
दीपाली पगारे, welcome Deepali ताई, welcome.
मावशी.
कसे आहात?
मोबाईल काय नाव विषय?
अविनाश पगारे, दीपाली पगारे, दोन पगारे सरनेमांचे व्यक्ती आज आपल्या लाईव्हवरती आलेले आहेत. टाळ्या. जरा तुम
नाही, माझा मोबाईल त्याच्याकडे आहे, त्याला मला कळालंय.
दिल में ये कहा है दिल से मोहब्बत हो गई है तुमसे.
ते आता आमला यायला लागलो बघ तुझ्या तिथं, तुझ्या घरी यायला लागलो.
चला, करतो आता बंद. बाय.
मावशी, तुमच्यावर भरोसा आहे. कधी.